गेल्या चार दशकांपासून कृष्णा नदीच्या आणि पर्यायी सांगलीकरांच्या आरोग्याशी खेळखंडोबा करणाऱ्या शेरीनाला प्रकरणी त्र्याण्णव कोटी रुपये निधीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे आहे आणि त्याचा पाठपुरावा महापालिका प्रशासनाने स्वतः करावा. सांगलीचे आमदार हा विषय रेटू शकत नाहीत हे दहा वर्षात स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही महापालिकेला जबाबदार धरू अशी आग्रही भूमिका काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे मांडली. पृथ्वीराज पाटील यांनी आज आयुक्त श्री गुप्ता यांची भेट घेत कृष्णा नदीचे प्रदूषण, सांगलीचा पाणीपुरवठा, शेरी नाल्याचे पंप, धुळगाव योजना आणि नवीन शेरी नाला प्रस्तावावर सविस्तर चर्चा केली. आयुक्त श्री गुप्ता यांनी महापालिकेकडून शेरी नाला सांडपाणी प्रक्रिया करण्यासाठी त्र्याण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवला असल्याचं सांगितलं. श्री पाटील यांनी या प्रस्तावाची आम्हाला कल्पना आहे, मात्र तो मंजूर व्हावा यासाठी काय प्रयत्न होताना दिसत नाहीत, याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेली दहा वर्ष या शहराचे प्रतिनिधित्व करणाऱ्यांना हा प्रश्न महत्त्वाचा वाटत नसेल तर सांगलीकरांचं हे दुर्दैव आहे. हा प्रश्न महापालिका प्रशासनाने हातात घ्यावा, त्यांनीच पाठपुरावा करून प्रकल्प मंजुरी करून घ्यावी, त्यासाठी जे काही सहकार्य लागेल ते आम्ही करू अशी ग्वाही त्यांनी दिली. आयुक्त श्री गुप्ता यांनी राज्यात मंत्रिमंडळ विस्तारानंतर याबाबत तातडीनं हालचाली करू असं आश्वासन दिलं. पृथ्वीराज पाटील म्हणाले की आमदार सुधीरदादा गाडगीळ दहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. चार हजार कोटींचा निधी आणल्याचे फलक त्यांनी लावले, मग त्या शेरीनाला का नाही? अनावश्यक पूल, चार रस्ते करून विकासाच्या गप्पा मारण्यापेक्षा त्यांनी सांगलीकरांच्या आरोग्याशी निगडीत शेरी नाल्याला प्राधान्य द्यायला हवं होतं, ते घडलं नाही. महायुती सरकारने प्राधान्यक्रम ठरवावेत. या शहराची पहिली गरज शुद्ध पाण्याची आहे आणि त्यासाठी शेरी नाल्याचा त्र्याण्णव कोटींचा प्रकल्प मंजूर करावा ही जबाबदारी आता आयुक्तांची असेल.
सांगली विधानसभेची निवडणूक मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून लढवली आणि ही निवडणूक लढवत असताना मी संवाद सांगलीसाठी हा जो उपक्रम राबवला होता, निरनिराळ्या क्षेत्रातल्या लोकांना भेटून जो माझा जाहीरनामा तयार केलेला होता त्यामधले काही महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी मी आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता साहेबांची भेट घेतली. यामध्ये प्रामुख्याने शेरी नालाचा जो प्रश्न आहे, गेले पन्नास वर्ष तो प्रश्न सुटलेला नाही आहे आणि त्या प्रकल्पासाठी जो नव्याण्णव त्र्याण्णव कोटीचा प्रस्ताव जो मंत्रालयाकडे पाठवलेला आहे तो केवळ आणि केवळ पाठपुराव्याच्या अभावी तो मंजूर होऊ शकलेला नाही. याकडे मी त्यांचं लक्ष वेधलं आणि ह्या संदर्भामध्ये लवकरच आपण पाठपुरावा करावा. त्याचबरोबर आमदार सुधीर गाडगीळ यांनी सांगलीचा आमदार म्हणून या प्रश्नाकडं एक गंभीरानं लक्ष दिलं पाहिजे, कारण नुकतंच शेरी नाल्याचे जे पंप बंद पडले, पुन्हा एकदा सांगलीकरांना दूषित पाणी प्यावं लागलं. आणि अशा वेळेला या आता प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे, हे मी लक्ष वेधलं. माननीय आयुक्तांनी नवीन मंत्रिमंडळ तयार झाल्या झाल्या या प्रश्नामध्ये पाठपुराव्यासंदर्भामध्ये लक्ष घालण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आम्ही जाहीरनामामध्ये दिलेला होता तो की आपल्या जो नागपूर रत्नागिरी जो हायवे आहे त्या हायवेला कनेक्टिव्हिटी आता फक्त इनाम धामणी गावातून आहे. त्यामुळे वॉनलेसवाडी ते मार्केट यार्डपर्यंतची सर्व ट्रॅफिक ही इनाम धामणीतून कोल्हापूर सांगली सांगली कोल्हापूर रस्त्याला जाऊन मिळते, त्या मुख्य हायवेला जाऊन मिळते. आणि अशा वेळेला ह्या हायवेची कनेक्टिव्हिटी वाढावी म्हणून आपल्याला त्या ठिकाणी जो अलदर चौक आहे वेलिंगडन कॉलेजच्या इथला, ते स्फूर्ती चौकातून तो थेट रस्ता आपल्या या नवीन हायवेवर जाऊन मिळू शकतो, त्या प्रश्नाकडे मी लक्ष घातलं. त्याचबरोबर विजयनगर चौकातून आपल्या कोर्टाच्या पासून जो राहणारा रस्ता आहे, जो कुंभारमाळापासून पुढं, तोही रस्ता पुढं या रत्नागिरी नागपूर हायवेला मिळू शकतो, याच्याकडे मी लक्ष वेधलं. त्याचबरोबर सांगलीमध्ये नवीन पर्यटन स्थळ कोणतंही नाही, त्याच्याकडे मी लक्ष वेधलं. मी जाहीरनाम्यामध्ये पर्यटन क्षेत्राबद्दलचं उल्लेख केलेला आहे आणि त्याकरता सिटी पार्क करता जी जागा राखीव आहे त्यामध्ये पर्यटन विभागाकडे प्रस्ताव देऊन सिटी पार्कचा काही भाग जरी डेव्हलप झाला की ज्या ठिकाणी आपले सांगलीकर मिरजकर नागरिक जाऊन त्या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेऊ शकतील, असं ठिकाण निर्माण आपण करू शकतो. सांगलीतलं जे नाट्यगृह आहे, जे ऑक्सिडेशन प्लांटच्या इथं आहे, त्याच्या संदर्भातला पाठपुरावा आणि त्याचबरोबर त्या नाट्यगृहाच्या इथेच एक चांगलं एक्झिबिशन सेंटर त्या ठिकाणी भरावं, कारण हॅबिटेट असेल, क्रीडाही असेल, हे अजूनही या ठिकाणी नेमिनाथ नगरच्या ग्राउंडवर भरवलं जातं. अनेक वेगवेगळे प्रदर्शनही आज त्या ग्राउंडवर भरतात. त्यामुळे एक चांगलं प्रदर्शनासाठी एक चांगलं सेंटर तिथं उभं राहावं अशा आज मी मागण्या त्या ठिकाणी केल्या. आणि माननीय आयुक्त अत्यंत या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत. त्यांनी माझ्या या चांगल्या कल्पनेला आणि ज्या मागणीलाही त्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि लवकरच ते त्या संदर्भामध्ये कारवाई करतो असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. माननीय आमदार सुधीर गाडगीळ हे पुन्हा नव्यानं आमदार झालेले आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतोच. विकास कामाकरता त्यांना माझं नेहमीच सहकार्य राहील, परंतु सांगलीच्या ज्या प्रलंबित समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याकरता माझा त्यांच्यावर दबाव असेल, प्रशासनावरही दबाव असेल. एकूणच सांगलीच्या विकासासाठी मी एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून नेहमीच कटिबद्ध यापुढे काळातही राहणार आहे.